नमस्कार मंडळी, Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणातील काही महत्त्वाची व्रते. श्रावणात अनेक व्रतवैकल्य केले जातात, त्यापैकी काही 3 महत्त्वाची व्रते आज आपण जाणून घेणार आहोत. पहिलं व्रत आहे श्रावणी सोमवार. शिवमूठ वाहून शिवलिंगाची दर सोमवारी पूजा करण्यात येते. या दिवशी महिला आणि पुरुष दोघेही शिवाचा उपवास करतात. काही जण निर्जला उपवास अर्थात पाणीही न पिता शिवाची उपासना करतात. नंबर 2, मंगळागौरीचा उपवास. या व्रतात आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे आणि सुखाचा संसार व्हावा यासाठी मंगळागौरीचे व्रत करण्यात येते. नवविवाहित हे व्रत आपल्या पतीसह करते. त्याशिवाय ही पूजा 5 वर्ष करून या दिवशी काही महिला उपवास करतात तर काही केवळ पूजा करतात आणि 5व्या वर्षी व्रताची सांगता करतात. भटजी बोलवून याची विधिवत पूजा करण्यात येते. नंबर 3, श्रावणी सोमवार. सोमवारप्रमाणेच काही जण श्रावणातल्या शनिवारी उपवास ठेवतात आणि या दिवशी शनिदेवचे उपासक शनी मंदिरात जाऊन तिळाचे तेल वाहून आपल्यावर काहीही संकटे येऊ नयेत यासाठी उपासना करतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.